नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा चौथा हप्ता आज संध्याकाळी जमा होणार आहे. तर दोन हजार रुपये या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत त्याची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही चौथा हप्ता आहे नमोचा ते जमा होणार आहे व बरेच शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला जे काही नमो शेतकरीचं जे काही ऑफिशियल पेज आहे तुम्ही यावरती याल तर इथं बेनिफिशरी स्टेटस यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुका तुमचा जो काही मोबाईल नंबर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांची जे काही पात्र आहेत ते पात्र ठरलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा सुद्धा हप्ता जमा होणार आहे. तर त्याची यादी कशा प्रकारे पाहायची आहे तर सर्वात पहिले तुम्हाला इथं पी एम किसान जी इथं टाईप करून घ्या. तर पी एम किसानचे जेवढे काही लाभार्थी आहे तेवढ्या सर्व लाभार्थ्यांना नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पी एम किसानचं जी काही पहिली लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर पी एम किसानचा जो काही सतरावा हप्ता आहे ते जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या अठरा जूनला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर इथून कट करून घ्या. त्यानंतर इथं यादी पाहण्यासाठी इथं तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे की सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या शेतकऱ्यांचा पी एम किसानचा हप्ता बंद पडलेला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना नमोचा सुद्धा हप्ता इथं मिळणार नाही. तर जर तुमचे पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर काय प्रॉब्लेम आहे, लँड सेटिंगचा आहे किंवा तुमचा सातबारा ऑनलाईन चढलेला नसेल किंवा दाखवत नसेल किंवा अकाउंट नंबरचा प्रॉब्लेम असेल किंवा के वाय सीचा प्रॉब्लेम असेल, सर्व व्हिडिओज तुम्हाला याबद्दल डिटेलमध्ये आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे व तुम्हाला याचे पैसे मिळते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी ते डेमोसाठी भरत आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सब डिव्हिजन म्हणजे तुमचा जो काही तालुका आहे तालुका इथं सिलेक्ट करून घ्या. एखादं गावाचं नाव इथं डेमोसाठी मी इथं सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुमचं गावाचं नाव तर त्या गावा जे काही तुमचा एरिया आहे त्यामध्ये किती गाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं. तर इथं डेमोसाठी फिल केलेलं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथं थोडा टायमिंग घेईल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे लिस्ट जेवढे काही हे पात्र शेतकरी आहेत तर तुम्ही गावावाईजसुद्धा इथून लिस्ट चेक करू शकता. यामध्ये तुमचे नाव की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात आज संध्याकाळी नमोचा चौथा हप्ता जी काही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, ज्यामध्ये तुमचा पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर इथं जे आपण जे काही नमोच्या ऑफिशियल पेजवरती आलेलो आहोत तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं जे काही कॅप्चा येईल ते कॅप्चा टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा जो काही नंबर आहे आणि कॅप्चा टाकून गेट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे.
त्यानंतर आपल्या मोबाईलवर जे ओ टी पी आलेलं आहे ते ओ टी पी इथून टाकून घ्या. तर मी माझा ओ टी पी इथं टाकून घेणार आहे. त्यानंतर गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपलं जे काही इन्फॉर्मेशन आहे ते इथे इन्फॉर्मेशन दिसेल. त्यानंतर तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा नमोचा हप्ता जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून घरबसल्या चेक करू शकता. तर इथं जे काही इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहे तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता. तर इथं जे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की इन्स्टॉलमेंट कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे. जर याचे हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणी सुरू झालेले आहेत. तर याबद्दल सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब.